मध्य प्रदेशप्रमाणे तर राज्यातही सोयाबीनसाठी भावांतर योजना लागू होणार. या तारखेपासून सोयाबीनला मिळू शकतो नऊ हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोयाबीनचा आता हंगाम सुरू असताना यंदा महाराष्ट्र असेल, मध्य प्रदेश असेल, राजस्थान, कर्नाटक या राज्यामध्ये सोयाबीनला अतिवृष्टीमुळे फटका बसला आहे. Soybean processor association of India यांच्या मते सुद्धा सोयाबीनचं जे काय उत्पादन आहे ते एकशे पाच लाख टनांवरती, तर व्यापाऱ्यांच्या मतानुसार हेच उत्पादन शंभर लाख टनांवरती त्या ठिकाणी स्थिरावण्याचा अंदाज आहे. यामुळं सोयाबीनच्या उत्पादनावरती देखील परिणाम होणार आहे. सोयाबीनचं उत्पादन देखील त्या ठिकाणी घटणार आहे. भारत हा सोयाबीनचा प्रमुख निर्यातदार देश आहे. याशिवाय पंधरा तारखेपासून सोयाबीनची हमीभावानं खरेदी सुद्धा केली जाणार आहे आणि यासाठी केंद्र सरकारनं पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयांचा हमीभाव दिला आहे. काही मोजक्या मार्केट सोडता सोयाबीनला राज्यामध्ये पस्तीस ते पंचेचाळीस रुपयांचा बाजारभाव भेटतो आणि म्हणूनच मध्य प्रदेशप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांना देखील भावांतर योजनेची त्या ठिकाणी मागणी करत होते आणि ही जर त्या ठिकाणी लागू जर झाली तर शेतकऱ्यांना प्रति क्विंटल त्या ठिकाणी चौदाशे ते पंधराशे रुपये नफा हा त्या ठिकाणी मिळू शकतो. शिवाय खुल्या बाजारात देखील सोयाबीनचा भाव त्या ठिकाणी नऊ हजार रुपयाच्या वरती जाऊ शकतो. नेमकं याच विषयी सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, देशात यंदा सोयाबीन उत्पादन कमी होऊनही त्या ठिकाणी अजूनही काही बाजार समितीमध्ये सोयाबीनला दर कमी मिळतात, पण महाराष्ट्राची हमी भावानं आणि मध्य प्रदेशाची भावांतरमधून खरेदी पूर्ण झाल्यानंतर आवक कमी होऊनही दराला चांगला आधार मिळण्याची शक्यता आहे. पुढील काही महिन्यामध्ये विक्रीचं नियोजन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हमीभावाचा पर्याय योग्य असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. बियाण्याच्या दर्जाला स्व-, त्या ठिकाणी चांगला भाव त्या ठिकाणी मिळत असून त्यामुळे सध्या सोयाबीन जे काय आहे ते ठेवण्यास हरकत नाही असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बघा, देशात यंदा सोयाबीनची लागवड जवळपास दहा टक्क्यांनी कमी झाली होती. त्यानंतर सोयाबीन पिकाला पावसानं जबरदस्त दणका दिला. यामध्ये केवळ महाराष्ट्रात नाही तर मध्य प्रदेश, राजस्थान, कर्नाटक या राज्यामध्ये देखील सोयाबीन पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. उत्पादकताही कमी झाली, शिवाय गुणवत्ताही कमी झाली. तरी बाजारामध्ये सोयाबीनला हमी भावापेक्षा त्या ठिकाणी दर कमी मिळतोय. परंतु यंदा सोयाबीनचा हमी भाव यंदा पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये असून बाजारामध्ये सोयाबीनला प्रति क्विंटल तीन हजार नऊशे ते चार हजार शंभर रुपयाच्या दरानं हे जे काही सोयाबीन आहे ते आता विकलं जात आहे. परंतु जे काही नंबर एक क्वालिटीचं किंवा बीज प्रक्रियेसाठी वापरलं जाणारं सोयाबीन आहे त्याला आजही त्या ठिकाणी साधारणतः पाच ते सहा हजार रुपयाच्या वरती दर आहे. त्यामुळे प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव आणि सरासरी बाजारभाव यामध्ये त्या ठिकाणी जास्त फरक दिसत आहे. बघा, आता नेमकं देशामध्ये यंदा सोयाबीनचं उत्पादन कमी झालंय हे मागील महिन्याभरापासून पुढे आले. जसं जसं सोयाबीन काढणी पूर्ण होत जाईल तसं शेतकऱ्यांना उत्पादकचा अचूक अचूक अंदाज त्या ठिकाणी येत जाईल. आता आतापर्यंत सोयाबीन उत्पादनाविषयी अंदाज पाहिल्यानंतर सोयाबीन उत्पादन जवळजवळ सोळा ते वीस टक्क्यांनी घटल्याचं त्या ठिकाणी स्पष्ट होत आहे. तसंच विविध संस्थांच्या अंदाजातही आतापर्यंत त्या ठिकाणी जास्त तफावत नाही. बघा, आता नेमकी महाराष्ट्रामध्ये म मध्य प्रदेशप्रमाणे भावांतर योजना राबवणार का, कारण अजूनही सोयाबीनला त्या ठिकाणी हमीभावापेक्षा कमी दर त्या ठिकाणी मिळत आहे. बघा, आता नेमकी भावांतर योजना काय? तर भावांतर योजनेमधून स शेतकऱ्यांना सरकारने ठरवलेला मॉडेल रेट आणि हमीभाव यातील त्या ठिकाणी फरक दिला जातो. आता सरकारने यंदा सोयाबीनसाठी पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये हमीभाव जाहीर केला आहे. तर भाव बाजारभावाच्या आधारे मॉडेल रेट ठरवला जातो, पण बाजारभावाच्या मॉडेलच्या रेटच्या खाली सोयाबीन विकलेल्या शेतकऱ्यांना काहीसं नुकसान त्या ठिकाणी सोसावं लागतं. आता मॉडेल रेट आणि त्यांच्या त्या विक्री दरात जेवढी तफावत जास्त असते तेवढी त्यांना त्या ठिकाणी दर हा त्या ठिकाणी कमी मिळत असतो. समजा मॉडेल रेट सरकारने चार हजार रुपये काढला आणि उरलेले एक हजार तीनशे अठ्ठावीस रुपये भाव फरक दर जाहीर केला, तर काही शेतकऱ्यांचे जे काही सोयाबीन अडतीसशे रुपयाने विकले गेले, तर अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी एक हजार तीनशे अठ्ठावीस रुपयेच मिळतील. म्हणजे हमी भावापेक्षा या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दोनशे रुपये कमी मिळतील. बघा, आता यानंतर त्या ठिकाणी सोयाबीनचं सोयाबीन सोयाबीन जी काय आहे तिचं उत्पादन देखील कमी होणार असल्याचं त्या ठिकाणी सांगितलं जातं. आता देशातील सोयाबीन उत्पादन कमी झालं, यासोबतच गेल्या वर्षीचं सोयाबीन देखील कमी प्रमाणामध्ये त्या ठिकाणी शिल्लक आहे. म्हणून दोन हजार तेवीस चोवीसचा हंगाम ज्यावेळेस सुरू झाला त्यावेळेस चोवीस लाख टन सोयाबीन शिल्लक होते. मग मागच्या वर्षी जो काय हंगाम सुरू झाला होता तेव्हा जवळपास नऊ लाख टन सोयाबीन शिल्लक होतं. मात्र यंदा केवळ आणि केवळ चार लाख टन सोयाबीन त्या ठिकाणी शिल्लक आहे. म्हणजे यंदा पुरवठा कमी आहे. यंदा सोयाबीनचा पुरवठा जवळपास एकशे पाच ते एकशे दहा लाख टनांच्या वर नसेल असं बाजारभाव अभ्यासकांचं म्हणणं आहे. आणि हे सोयाबीन सोयाबीनसाठी वापरलं जातं, त्यामुळं सोयाबीनचं उत्पादनही त्या ठिकाणी आता नगण्य असणार आहे असं बाजारभाव अभ्यासकांच्या वतीने सांगितलं जातं. त्यामुळे बाजारभाव हे आता वाढणार हे नक्की आहे. बघा, आता नेमकं दराचं काय होणार आहे? आता पुढील काळात सोयाबीन दराचा निश्चित त्या ठिकाणी सुधारणेला वाव असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. मध्य प्रदेशाचे शेतकरी भाववाढीसाठी थांबताना दिसत आहे, कारण पुढील काळातही हमीभावाचा टप्पा बाजारभाव ओलांडण्याची शक्यता त्या ठिकाणी कमी आहे. त्यामुळं हमीभावाचा पर्याय चांगला असल्यानं त्या ठिकाणी मध्य प्रदेशातील शेतकरी भावांतर योजनेमुळे त्या ठिकाणी विक्री करत आहे. महाराष्ट्रात पंधरा नोव्हेंबरपासून हमीभावाने खरेदी सुरू होणार आहे. तसंच अमेरिका आणि चीन यांच्यातील व्यापारीच्या तडजोडीमुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये देखील सुधारणा त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या आणि त्याचाच जो काही परिणाम आहे तो त्या ठिकाणी राज्यातील बाजार समित्यांमध्ये त्या ठिकाणी दिसला होता. म्हणूनच त्या ठिकाणी आता जे दोन तीन दिवसापूर्वी बाजारभाव मिळत होते, जवळपास वाशिम बाजार समिती असेल, अकोला बाजार समिती असेल, त्यानंतर चिखली बाजार समिती असेल, दर्यापूर बाजार समिती असेल, येथील जे काही सोयाबीन बाजार होते ते जवळपास सात हजार रुपयांच्या वर त्या ठिकाणी गेल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये सोयाबीनला बाजारभाव वाढतील हे त्या ठिकाणी नक्की आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर का सोयाबीन जर असेल तर ते तुम्ही त्या ठिकाणी टप्प्याटप्प्याने विक्री केलं पाहिजे. सोबतच त्या ठिकाणी रोजचे बाजारभाव पाहून रोज जर तुम्ही जर का विक्री केली तर तुम्हाला नफा आणि नफाच त्या ठिकाणी होऊ शकतो.